हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर हे आहे माझं सुंदर असं अंगण आणि या अंगणामध्ये गुरं असतात, गुरांची वैरण काडी, दिवसभर कोंबड्या असतात आणि बरंच काही. इथंच माझा दिवसभर वावर असतो या अंगणामध्ये. तर 2 दिवस झालं दुपारपर्यंत पाऊस येतोय, दुपारच्या नंतर थोडं उघडीप होती आणि माझा पाय थोडा दुखतोय, त्याच्यामुळं मी रानात जायचा कंटाळा करते. परत चिखल तुडवत एवढं जायचं, मग संध्याकाळी मला झोप पण नीट लागत नाही. आणि बघा ना, ही आमची छोटीशी वस्ती, वस्ती आमची माळ रानातली, म्हणजे माळावर आमची घरं आहेत सगळ्यांची. ही सगळी भावकीच आहे आमची, आजूबाजूला जी घरं आहेत ती. आणि असं बाजूनी सगळं हिरवगार गवत आहे आणि तिथं आमची ही गुरं असतात. दिवसभर या पिपरीच्या झाडाखाली सावलीला गुरं असतात. इथं मग मुरघासाची बॅग पडलेली, ही आम्हाला खाली करायची, चालले विचार खाली करायची, खाली करायची. आणि हा घराच्या बाजूचा परिसर, घराच्या बाजूला पण माळच आहे, सगळं आजूबाजूला माळच आहे. ही आमच्या गंजीकडची जागा आहे, घराच्या शेजारची. तिकडं पण गुरं असायची पहिली, जास्त गाया होत्या तेव्हा गंजीत पण लिंबाखाली सावलीला असायच्या गाया. तर पावसाने काही सुचत नाही, कामं तर काही कुठली चालू नाहीत. मग आज दिवसभर एक ब्लाऊजच शिवून घेतला, दुसरं तर काय काम केलं नाही बघा. दिवसभर नाही गेला ब्लाऊज शिवायला, दुपारपर्यंत बसली बसली गप्पा टप्पा जावा भावांच्या ही असं काय येणं जाणं चालूच असतं. आणि त्यानंतर ब्लाऊज शिवला मी. कसं पक्ष्यांचा किलबिलाट उठलाय, खूप आवाज येतो दिवस मावळताना. थोडा अजून अंधार पडायला लागला ना, इतका छान आवाज येतो ना पक्ष्यांचा, खूप मस्त आवाज येतो. चिव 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 चिव, प्रत्येक प्रकारचे पक्षी येऊन बसतात. एवढं मोठं झाड आहे पिंपरीचं आहे पिपरीचं. किती लांबून दाखवू तुम्हाला म्हणजे दिसेल ते पूर्ण, दिसतच नाही पूर्ण ते कधी. इतकं मोठं झाड आहे बघा, सगळी गुरं आरामात बसतात त्याच्या खाली. हा ब्लाऊज शिवला आज. योगपट्टीला कपडा कमी पडला म्हणून हा घरातल्या अस्तरचा लावलाय. पाऊस होता ना, काय काम करणार दिवसभर. आणि आत्ता टाइम आहे संध्याकाळचं जेवण बनवायचं, त्याआधी चहा बनवून घ्यायचा आहे. तर तसं जेवण निम्मं बनवून झालेलं आहे आमचं. तर आता छान कडक कडक चहा बनवून घेते प्यायला. काय पावसाने काय सुचतच नाही काय काम करावं, रानातली कामं करता येईना, गुरांच्या नादी लागते कशी तरी. तर गुरं चौधरी साहेब घरी असल्यामुळे गुरं चौधरी साहेबच गुरांना बघतात. मग काय कामं करावी आता, म्हणून मग ब्लाऊजचं पेंडिंग काम होतं, तेच म्हणलं करून घ्यावे. आमच्याकडे गणपती नाही, शेजारी पाजारी गणपती बसले ती छान वाटते, आजूबाजूला गणपतीची गाणी लावतात ते. आमच्याकडे नाही आहे गणपती, बघू आमच्यात कधी गणपती बसवायचा योग येतोय ते.
तर या मंडळी चहा प्यायला. तर मंडळी, इकडे चहा उकळतोय आणि इकडे बेसनची पोळी होते. स्वयंपाक झालाय माझा, त्यामुळे थोडं गॅस मेसी बरं का. आणि काय आहे, गरम गरम बेसनच्या पिठाची पोळी बनवून दिल्यावर खातील अण्णा. पावसा पाण्याचं जरा लवकर जेवून लवकर पडलेलं बरं असतं. तर चला, अण्णांना बेसनची पोळी बनवली आणि चहा पण बनवलाय. आधी बेसनची पोळी आणि चपाती देते, नंतर चहा पितील. आणि चौधरी साहेब पण जेवून बसलेले आहेत बरं का. पाऊस नसल्यावर जेवणा खावणाची कामं लवकर होतात. बघा कशी मस्त पलटी केली, तुटली नाही काय नाही, एकदम छान पलटी झाली. तिथे बाजूने थोडंसं तेल सोडते, म्हणजे कुरकुरीत होती तेलाने. चहा पण उकळलेला आहे ऑलरेडी आपला. तर घरात व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना असंच आहे. एवढ्या जवळ बनवायचा, एवढ्या जवळ कॅमेरा ठेवला ना इथल्या इथं की मग कॅमेऱ्यापासून कॅमेऱ्याची सावली गॅसवर पडते आणि मग अंधार दिसतो. आणि लांबून तिकडे लांब ठेवला ना कॅमेरा की मग तर पूर्णच अंधार दिसतो, मग तर काही दिसतच नाही. माझं चाललंय विचार इथे एक बल्ब आणून सोडायचा म्हणून. आता ती कधी होते मला आणणं काय माहिती. मला ना करमाळीला गेल्यावर लक्षात राहत नाही बल्ब घ्यायचा आहे म्हणून मला घरात, आणि घरी आल्यावर लक्षात येतं, अरे देवा मला बल्ब आणायचा होता, असं होतंय. तर चला आता चहा पिऊन घेते. अण्णा अण्णा उभा राहून राहून पोळी खाते ते. पाणी भरायचं चालू आहे. मी म्हणलं तिकडे या जेवायला, तर म्हणलं इकडं आण इकडं आण. उभं राहून पोळी खाते ते. मोटर चालू करून आले चौधरी साहेब आणि पाणी भरायचं काम चालू आहे तिकडं. चौधरी साहेब कुठे गेले काय माहित. लागला बघा टिपका हे परत यायला. काय यार, ह्या पावसाने खरंच येडं केलंय. दिसतोय ना कुठं कुठं टिपका आलेला. खरंच पावसाने येडं केलंय. आता चहा वताच्या टायमाला दोघं पण गायब. आले चौधरी साहेब, बोले जेवा, तुम्हाला जेवायचं तर चहा तिकडं आणू तुम्हाला. चला चौधरी साहेबांना तुम्हाला जेवल्यावर चहा पिता का देऊ?
काय?
चहा त्याच्यासोबतच खायला देऊ का चपाती बरोबर? थांबा आणते. त्यांना चहा देऊन येते का देऊ हीच? कसलं भारी वाटते, खूप छान वाटते.
सेल्फी घेते एक. ठीक आहे. असा कधीतरी मला आयता चहा मिळाला पाहिजे, असं मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण, इथं मस्तपैकी खुर्ची मांडून बसायचं असं आणि चहा प्यायचा. कुठला आमच्या नशिबात. पण मी पिते, मला जे जे हाऊस वाटते ते मी सगळे हाऊस करून घेत असते. आता अण्णांना चपाती हाय अजून पाहिजे असली तर हा?
ठोक्यातच बोलतो किती बघ ना.
मनी ना पिल्लं धरायची शिकली. तिथं नाही पिल्लं पण नाही, तिथं घुस येते बरी, तिथं बसलेली तिथं ना घुस येते रात्रीच्याला. दिसते का मनी आमची इथं बसली इथं? मने मने आली बाई म्याव म्याव करत. डिस्टर्ब केलं मनीला मी. मनी नेम धरून बसली होती. तर चला आता मी चहा पिऊन घेते. आणि अजून एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी काय, तुम्ही म्हणणार काय आम्ही बसायला येणार आहे का? काही जण असतात अशी बोलणारे. तर ही बाज घेतली सकाळी आम्ही, 1200 रुपयाला घेतली. घेतल्यावर कोणी म्हणते महाग लागली, कोणी म्हणते बरी लागली. आता जी काय असेल ते असेल. इथं मी पुस्तक वाचत बसली होती मगाशी थोडा वेळ. मला वाचनाचा पण छंद आहे बरं का, थोडासा <laughs> वाचन करत असते मी. नायलॉनची पट्टी त्याला आणि बरी आहे बाज 1200 रुपयाच्या मानाने. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. छोटासाच व्हिडिओ शेअर केला तुमच्याबरोबर, कारण दिवस सगळा आळसात. मी एक तर 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवणार, त्यात पण तुम्हाला आळस दाखवायचा, त्यात काय पॉईंट आहे. म्हणून मग जेव्हा मला छान वाटतं ना त्यावेळेलाच मी व्हिडिओ बनवत असते. बाजूवर बसून चहा काय प्यायला जमणार नाही, खाली बसून आपलं पिलेलं बरं आपण. तर व्हिडिओ आवडेल का नाही मला नाही माहिती, आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. म्हणे कुठं चालली ग? तिचा कसा धरपडा उठलाय बघा की पेंडीसाठी त्या दोघींचा. <laughs> ह्या मॅडमच्या पोरी आहेत त्या दोन.